Akole तालुक्यातील कौठवाडी गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून परंपरागत भरली जाणारी कठ्याची यात्रा यंदा पुढे ढकलण्यात आली आहे. राजूर उरूसच्या पूर्वसंध्येला अक्षय तृतीयेनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी 12 मे रोजी ही यात्रा होणार होती. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे यंदा 12 ऐवजी 19 मे रोजी कठ्याची यात्रा भरवण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष दत्ता भोईर यांनी दिली आहे. यात्रेत डोक्यावर पेटते कठे घेऊन नवस बोलला जातो. रात्री कठ्यांच्या उजेडात परिसर उजळून काढणारा यात्रेतील हा थरारक प्रसंग पाहण्यासाठी राज्यभरातून कौठवाडीमध्ये भाविक येतात. यंदा होणाऱ्या गर्दीचा ओघ पाहता श्री बिरोबा देवस्थान ट्रस्ट आणि कौठवाडी ग्रामस्थ यात्रा चांगली पार पडावी यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यासोबत राजूर पोलीस चांगला बंदोबस्त ठेवणार आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.